आणि बोलू लगे ध्यान मग काही केतो की भा पंडू राजा स्वर्गेन गे या तर बोलेल कुणकुण आहे पाची पांडव ही तू बतायो काही कोणी बताय की भा तू केलं बा स्वर्गेन बाण गे सारी कृष्ण भगवान खेळ छे, तो सारी मालूम छे. कृष्ण भगवान एक पाची पांडव लाल न कधी रहो तो वो काही महाभारत करते. एक कृष्ण भगवान कधी एक समजा महाभारतीला न रेव ये काही घडते.
हा खरीच बात है.
आपली आपली जी महाभारत पूर्व हेन रकामो छे नाही छे काही छे नाही.
हा छेने
भजन बोल रो केरची न आरतावणी केरो केरची धान गाव दळीरो गीत गाव विराट
बरोबर છે.
भजन बोल रो केरची अर्थावणी केरो केरोची पाची पांडेन बाळकत गे गे स्वर्गेन गे पंडू राजान लेगे स्वर्गेन हो. हा जरा आजी हेटले आयो भजन देखो तो ये कडची खराब काय काही घाल रोची आणि महाभारतेर बात केरोची. आता रामानंद सागर तो महाभारत कोणी पूर्व कितो तो आपणच काही आहे का बापू?
बरोबर.
तो लोक भेटेच काहीतरी ज्ञान बता काहीतरी ज्ञान वाता. मग येतो नाही की भाई कुण कुण आहे ते बोले कुण कुण काय किती ते आपण वती तू मत कर तू के दिनो नाही तार तो पुरे महाभारत वाचला की ना आहे तो निदान तार पगू पडले वर काही मतलब छे नाही. पण जरा विचाराशी चालणं मुंडा महाभारत हे लोक कळ रोज काय आपण लोक आपले भलतीची सदर रेच बिघड रेच ही विचार करणं पडत.
हा
सारी लोक दोन वेंडो के रे बाजू जातानी गाळी दे रे. सारी लोक दोन वेंडो के रे बाजू जातानी गाळी दे रे. सारी लोक दोन वेंडो के रे बाजू जातानी गाळी दे रे. सारी लोक दोन वेंडो के रे बाजू जातानी गाळी दे रे. सारी लोक दोन वेंडो के रे बाजू जातानी गाळी दे रे. येरण मार एकच मुकाबला छे नाही, चार मुकाबला आहे चार ते पाच ज्यांना हातला वागला बी हानूच किदो कथा आज न्याय ना काही करगामीन बी हानूच किदो मारतांडे बी हानूच किदो.
हा मुकाबला खरी हा
पर मोबाईल देखले होतो ना आता आणखी होत पर मोबाईल देखले होतो ना आता आणखी होत तोही मोबाईल कोसले आपण
मग तो તમાર પેલે જ મુકાબલા. हा
<laughs> करताय केलं सारी लोक दोन वेंडो केरे बाजूला गाडी गाडी सारी लोक दोन वेंडो केरे ए चाललू जरे पुवे नामेती काही पडो कोणी महाभारतेती काही घोटाळो जगे मेरे सारी लोक दोन वेडो केरे. काही की आपण की सारी लोक आपले वेडो केरे ते बाजूदान गाळी दे रे, बाजूदान गाळी दे रे.
काय हा
महाराज कहते थे कि बा पंडू राजा आपण सारी बराबर तो स्वर्गवासी वेगो पंडू राजा पंडू राजा विषय चले गए.
काय
जायरे नंतर करणार विचार करायचा આપણે केदिने कहा की येरो अंतच कोणी देखे जा जलन कोई काही येरो कोणी सपडे म्हणून अंत शाईक शास्त्र अठरा पुराण छ येरे माहिती कोण अंत लगाय वाळो छ.
काय खोद खोद हार गे पण अंत कोण जबडो हा हाव
आपण काही आपण विटो पत्राळ खाय वाळ्याचा आज बी काही विटो पत्राळ खायचा विटो पत्राळ खाता आपण बोल रे कोणती कोणी अंत लगवता मोठे मोठे जटाधारी बडाधारी जण म्हणून कोणी आपण काही लगाय वाळायचा करताय भजन केलो सारी लोक दोन वेडो केरे सारी लोक दोन वेडो केरे ए कादा चाले गो तारो बाण एका देवा पापी बाणेन पण बाणावन कुणा देरो सारी लोक दोन वेडो केरे बाजूला ताणे छप्पन महाराज जना पाची पांडवे ना बाणच दिने ते कोण आणि ही बाणची येन मारेस करता केतोच कोण
हा बोल रे खरीच. हा काय महाराज तोन मालम आणि राजून मालम चाल जाऊ
तमने तमने निस्त पिसा लेर मालम છે કઈ તમને દોઈ ને તમને નિસ્ત पिसा लेर मालम છે ને हा जना फक्त आंगळी बतावाळो कोण तर जसो कृष्ण भगवान जसो ये कोण अरुण महाराज जो आंगळी बतारो છે.
हा हा बरोबर सर.
ए ये नुकुन नु मार का ही मारीची मरे वाळो कोणी येन तू लेन मार ए नुकुन येन मार येन तू लेन नु मार म्हणजे भगवान राज चलारोचा सारी माये जर कधी के अनेक अनेक भजनच श्रीखंडीचं सारी वातावरणचं सारी वात छ कोणी तो आपण बाण दिने ते कोण जना केरेच आपण विचार करणूच जना आपण बाण कोण दिने तो जाय ना आणि बाणीची ही आदमी कुकर मरिय सारी कृष्ण भगवान खेळच आपण काही खेळची नाही करताय केरेच सारी लोक दोन वेंडो केरे सारी लोक दोन वेदो केरे ए सारी लोक सारी लोक दोन वेदो केरे ए शिवदादा रो मगाऊ नवेना ए सवार रकार बाबू आपले ये रे रेणू तवरो गोळा दांडे ना एक एकेरी भेटाऊ दे सारी लोक दोन वेगो केरे बाजू हा ठाकूर महाराज कहा कि असे परंतेशी महाराज बोले तना बाण दिले.
अरे वो युट्यूब लांबेल होत. हा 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 हो काय महाराज काय
अब देखो रामेन बाण कतरा दिनो तो भगवान काही तीन का ती बाण काही दिलो तो तो वो बाणेर माय पूरी रावणे सेना मार रखो अतरा भला तीन बाणे मात्र भली सेना कुकर मरिये
कतरा? अरे वो शक्ती चंद्र एक छोडो तो पचास होत बाण.
हानुच काय हो वर कुळ कुळ तयार करत देते ते
हा हा
है
एक बाणेर पचास बाण तयार करत मुंडा पचास बाण कुकर जोडे एकच घट.
तो पछ बाबा रे हानू कोने वो अब एक तो वो अब एक गाना निकलो था वो गाना वांगर आपण गाणे था काही काही पाणी पडो रे जोरदार वेंगण लागो मजेदार कोने असो काम आपण करायचा नाही तर विषय कसं रोचा काही करायचं आपण वायाचा दुसऱ्या रोड नाचरोज वगैरे भेजेरो येरमाई मजा छे नी महाराज कोने करता असे परंतु केरायचा की करता केरायचं कोणी ठीक छ आबेर पोऱ्याचा पण आचो वळण लगारोच आचो आचो चालरोच कोने हा
अरे बाप. हा काय ते ना बरोबर नाही. हा
दाटेन जागा कोण पुऱ्या आपण एक तो તમને तम भाई तो का मन बी घरा करू.
अरे खाणी गंधारो तर नी आत्रा आत्रा खान काही फरक पड तो वो तो देखत गाडी पलटी करणार तो हम आता वो गाडी पलटी करो अरे की ड्रायव्हरची हा सकोने करताय केरचं महाराज ये सारे विचार करत चालेल छ करताय केरचं महाराज राजदास महाराज तिथं काही सारी भजनचा करताय केरचं मारो बापू अंगारे मा बळा गोच पण कबाडा सुको रकाडा गोच
हा काय
ए बापू साधू मारो बापू अंगारे ए कुणाचो कपाडा ते काले ससुने ए जगे माई नाम करा तू भी आले जगे माई ना बेर करा बापू आ काय की आपण पंडू राजाच काय पण सारी लोक जताई स्वर्गवासी वेगे सारी चलगे पण सारी एम कपडा सुको रखाडे मेले.
काय हा
अब अंगारे माहिती कपडा આપણે बाहेर लायचा आजी तमके वन केरोची भा पण मैं भी संडासच करो चाकोरी पण वो पेलेसीच कोणी झालं पच्चीस प्रकृती वन बी काही मालम छे नी वाजा होता महाभारते अरे काय छ महाभारते चाकोरी करताय केर मारो बापू सोरगे न जागो ए रामण केरी जाई तो बाबेना कुणा तोरे कपडा है तो सोरगे मा पण यात काय उतोरे मारो बापू आ खरोखरच महाराज एरबी केळू खरोखर भाव बाण काही काम की देते न काम की देते कहा का आपण आता तर बोले नाहीच कोणी आता तर गीत बोलेन तो आहेच हा पण लोकून तर म्हणायच कोणी आता आचे बलार तो विषय चलेच गो सारी वातावरण हेच गो आणि मुंडा वातावरण चले जरा महाराज केलो तो भाव महाराज के लागो भा मग तो पंडू राजा कोणी मारो कर अब पंडू राजा मारो करते आपण भजन बोल रहे थे आता पंडू राजांना स्वर्गवासी वेतो आपण कसे बोलते छकोनी पण पंडू राजा राशी यज्ञ हे तेरवी कोणी हेवी.
बरोबर ते. हा तोन मालम वन मालम हा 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 असो गे हमने मालूम छे
हा पंडू राज तोर मालम छेनी पचा कसे नाहीची दिसत पिसाले नाहीची काय छकोने काही राशी यज्ञ हेच पंडू राजा रो तो ये पण तेरवीच कुकरच ही तो छोड देणे कते कते चले जा रे छा नुमत कर बारा शास्त्र माहिती आज माझे साल का आपल्याला जसे तारलार मारलार तो कोई जन्म तारलार एक कृष्ण भगवान छ और कलर देखला आला कसो तुझे कोणे.
बताने हा सारखोच सारखोच
हा काय मला तो कोई छे मग एकलो जायचू चालला
तारणवर हा तारणवर कलर तर एकच दिवस हमने सारखो.
तू पाचशे भाईची मग एकशे एक वाळायची चालेल करताय भजन केरो मारो बाबू सोरागे ना जारो मारो बाबू आगारे बाबा ए कल्पना भेने रो मगाऊ गुळे ए भेना बेटी वेरी कनी हरी बाजले एका मनेरी भेटाई बोले मारो बाबू आगारे ए कुणाची वाटे ती तो देखा रे ए नवदर वादात येतो वीरे पण कुणाची वाटे ती मारो बाबू आगारे बाबा जनवाद के दिनो महाराज पाच वाट पण पाच के दिनो आपण के दरवाजा नऊ छ नऊ दरवाजा माहिती आपण कुठे दरवाजा माहिती जाणू छ काही दरवाजाचा नऊ आणि डेपू बी नऊ छ नऊ डेपू माहिती जोकरा बापू कुणसी डेपू बेटो छ हानो परसने छोडते र्या कुणसी एसटी बेटो छ वन पिसा कुण दिनो तिकीट काढे कुणसी एसटी बेटो छ वन दारू कत छ ये छोड़ देने थे रात्री दूर चले जाए.
कुणसी हा हा टेपू
आणि आजी केवू हा रमेश महाराज तो काही कोण कळो मग केवू ते काही बोले काही आजी हानू के तो महाराज हानू लाईन ती चालेल करताय भजन केरो छ करताय के छ मारो बाबू अंगारे बाबा मारो बाबू अंगारे बाबा
बरोबर
ए कुणाची एसटी रोवे तोरे उभो रे ए कुणाची ठेटाले बदान उथोडे पण फेरतानी कदा उदा मारो बापू या गाले बाबा. असे परदेशी महाराज एसटी जाणूच सारी एसटी आपले तिकीट काढेल पिसा आपण देरेचो काळ आरोचो लेन सारी खारोच जाताई कत कत जारेचा काही ते वैतरणी नदीचा काही अंगार पार करणूचा काही काही केरेचा पण मा काही आकी जी देखरेचा उच खरोच ही सारी झुटो पसारोच.
हो. हा. खरोच. हो.
आका ग्रंथ लोक केदी नाही ही जो आकीशी देखरेचा आपण हीच सारी खरी वात जो चले गे वो काही छे नाही. का काही एक प्रकारे ग्रंथ छे नाही. ग्रंथ काही काही ग्रंथ बी आपण लकेचा कुण लकोचो ना आपण लकेचा नुस पकडे एक मानव लकोचो संत महात्मा लखमेलेचा और अनुसु गारेचा वो बी काही देखना आहे काही पण केरेच्या अनुस्वारे ती देखराई काढताय केरेचा कसाई केरेचा मारो बापू अंगारे बाबा मारो बापू अंगारे बाबा.
हा. हो.
असे परदेशी महाराज आपण एक लाईन चालरे कोणी ती मिनिटं रेगे काही एक एक ती मिनिटं रेगेच आणि ती मिनिटं कमी दे लागत मला बस तम ते आता पाच मिनिटं शिल्लक लेव कोणी करताय केच थोडीशी बोल लेवा आणि कार्यक्रम बंद कर देवा. बोला. पांडू राजा पाची भाई बाळावतो रे लारेचा पण कथा दान केन वो मारा रे पाची भाई रो बाळावो लारेचा पण कथा दान केन पाची भाई बाळावो लारेचा पण ए सोता मने कोणी घरे वो तो हे माई नाराज उतरे वेतो सारी सगुणी रे नमे रो रे तापरा पाची भाई बाणा के रे।
ए कोणी देखे आकाश धरती
बोल बोल.
कोणी माई तोरे पडे देखती सारी सकुळी रे नामे ती रो रे
हा, हा, हा. केना केना
भाई बाण
केना केना
आ उची टेकडी मारू तुकारी
देवा.
ए तारे गुरु रे रगार माने यादो।